स्वतःची ओळख. एकदा जंगलात अचानक जोराचे वादळ सुरू झाले. जंगलातील सर्व पक्षी चहूकडे किलबिल करत उडू लागले. इतर प्राणी सगळे सैरावैरा धावत असतात. जोराचा वारा सुटलेला पाहून सर्व प्राणी आणि पक्षी जंगलात संकटापासून वाचण्यासाठी सहारा शोधत असतात. याच दरम्यान आकाशात उडणारी घार आपल्या घरट्याला पायाच्या पंजात घेऊन एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जात असते. पण त्याचवेळी घाईत असणाऱ्या घारीच्या पायातून घरट्यातून एक अंडे निसटते. घारीला वाटतं की घरट्यातून पडलेलं अंड आता जमिनीवर पडून फुटलं असेल आणि ती त्याकडे दुर्लक्ष करून घरट्यातील बाकी अंड्यांना घेऊन उडून जाते. पण त्या घारीच्या घरट्यातून पडलेले अंडे खाली जमिनीवर न पडता ते एका कावळ्याच्या घरट्यात पडते. काही वेळानंतर जंगलातील वातावरण सुद्धा शांत होतं आणि सगळीकडे प्राण्यांची रेलचेल सुरू होऊन जाते. पण जेव्हा कावळा त्याच्या घरट्यात येऊन पाहतो तर एक जास्तीचे अंडे त्याला दिसते. पण तो विचार करतो, आधी आपल्या मोजण्यात काहीतरी गडबड झाली असेल, म्हणून तो त्याकडे दुर्लक्ष करून अन्न शोधण्यासाठी बाहेर उडून जातो. त्याच दरम्यान त्या घरट्यात असणाऱ्या अंड्यांमधून पिल्ले जन्म घेतात. त्या घरट्यात असलेल्या घारीच्या अंड्यातून सुद्धा एक पिल्लू बाहेर येते. तेवढ्यात कावळा तेथे येतो आणि आपल्या घरट्यातील पिल्लांना पाहून आनंदित होतो. सर्व पिल्लांना घरट्यात खायला काहीतरी घेऊन जाण्यासाठी अन्नाच्या शोधात तो बाहेर जातो आणि खायला काहीतरी घेऊन येतो. असेच काही दिवस जातात. आता वेळ असते ते पिल्लांना प्रशिक्षण देण्याची. मग त्या सर्व पिल्लांना कावळा त्याच्या प्रकारे सुरुवातीला प्रशिक्षण देतो. सुरुवातीला कसे चालावे, आकाशात कशी झेप घ्यावी या सर्व गोष्टी शिकवले जाते. पण जेव्हा घारीच्या पिल्लाला कावळा उडायचे कसे हे शिकवत असतो तेव्हा घारीचे पिल्लू कावळ्याने सांगितल्यापेक्षा उंचीवर उडत असते. तेव्हा त्या पिल्लाला कावळा म्हणतो, जास्त उंचीवर उडायचे नाही, कारण वरती आपल्यासाठी योग्य वातावरण नाही. असे सांगून त्याला उंच उडण्यासाठी कावळा मनाई करतो आणि त्यामुळे घारीचे पिल्लू कावळ्याने सांगितलेल्या उंचीवरच उडते. असे बरेच दिवस निघून जाते. घारीचे पिल्लू कावळ्याने सांगितल्याप्रमाणे ऐकते आणि त्याने सांगितलेल्या गोष्टींचे पालन करते. एक दिवस ते घारीचे पिल्लू त्याच्यापेक्षा उंचीवर उडणारे पक्षी पाहतो. तेव्हा तो कावळ्याला विचारतो की एवढ्या उंचीवर हे सर्व कसे काय उडू शकतात? तेव्हा कावळा उत्तर देतो की ते पक्षी उंचीवर उडण्यासाठी बनलेले आहेत, आपण नाही.
हे ऐकून त्या पिल्लाचे मन नाराज होते आणि तेथून तो निघून जातो. असे बरेच दिवस जातात. आता ते घारीचे पिल्लू मोठे झालेले असते. एक दिवस त्या घारीच्या पिल्लाला उडताना एक घार पाहते. तेव्हा वरती उडणारी घार विचार करते की हा पक्षी दिसायला आपल्यासारखा आहे, तरीसुद्धा एवढ्या खाली का उडत असेल? तेव्हा वरून ती घार खाली त्याच्याकडे उडत येते आणि त्याला विचारते की तू खाली का उडत आहेस? तेव्हा तो सांगतो की मला इथपर्यंतच उडायला सांगितलेलं आहे, मी यापेक्षा उंच उडण्यासाठी बनलेलो नाही. हे ऐकून उंच उडणारी घार म्हणते, अरे तू एक घार आहेस, तू सुद्धा आकाशात उडू शकतोस, फक्त एक वेळ प्रयत्न करून पहा. पण घारीचे पिल्लू म्हणते, नाही, मला सांगितलेले आहे की मी एवढ्याच उंचीवर उडू शकतो आणि जर जास्त उंचीवर उडायचा प्रयत्न केला तर मी खाली पडून मरू शकतो, कारण मी उंच उडण्यासाठी बनलेलो नाही. हे ऐकून घार त्याला म्हणते, पण एक वेळ प्रयत्न तर करू शकतोस ना? आणि त्याला आकाशात उंच घेऊन ती घार उडायला सुरुवात करते. सुरुवातीला घारीचे पिल्लू थोडेसे डगमगते, थोडेसे भीते सुद्धा, पण काही वेळ आकाशात उंच भरारी घेते आणि नेहमीसाठी आकाशात उंच उंच उडत राहते. आपल्या आजूबाजूला सुद्धा नेहमी आपल्याला एकच गोष्ट ऐकायला मिळते की जीवनात काहीतरी मोठे काम करणे आपल्याला जमणार नाही. जसे की जेवढे चादर आहे तेवढेच पाय पसरायला हवे. अशा प्रकारे भरपूर लोक आपल्या आजूबाजूला असतात, बोलतात, पण आपण ज्या गोष्टीमध्ये आपल्याला आवड आहे ती गोष्ट करायला पाहिजे. कारण लोक नाव ठेवतच असतात. चांगले केले तरीही वाईट म्हणतात आणि वाईट केले तरीही वाईटच म्हणतात. म्हणून आपणही एक घारीच्या पिल्लासारखे जीवनात उंच उडण्यासाठी बनलेलो आहोत हे विसरू नका. आपण ते सर्व करू शकता जे एका यशस्वी व्यक्तीने केले आहे. फक्त प्रयत्न प्रामाणिक ठेवा, यश एक दिवस हमखास मिळेल. इतरांनी ठरवलेल्या मर्यादेमध्ये स्वतःची उंची मोजू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि एकदा प्रयत्न करून बघा, तुम्ही खूप मोठे व्हाल.